जेव्हा मी आणि विजय पांढरेंनी अजित पवारांवर सिंचन घोटाळ्याचे आरोप केले होते तर निष्पक्ष चौकशी व्हावी म्हणून अजित पवारांनी देखील राजीनामा दिला होता, तडकाफडकी राजीनामा दिला होता. आणि आज जर ते म्हणत असतील की जोपर्यंत सिद्ध होणार नाही तोपर्यंत धंनजय मुंढे राजीनामा देणार नाही, तर हे अतिशय अतिशय चुकीचं आहे. धंनजय मुंढे यांचा राजीनामा कुठच्याही परिस्थितीत खरं मागायला हवा होता आणि धंनजय मुंढेंना जनाची नाही मनाची तरी लाज असती तर त्यांनी स्वतःहून तो राजीनामा द्यायला हवा होता. आत्ताच देवेंद्र फडणवीसांना भेटून आम्ही बाहेर पडलोय आणि आमच्या प्रमुख मागण्यांपैकी पहिली मागणी हीच होती की संतोष देशमुखांचं जे प्रकरण झालंय त्याचा गंभीरतेने तपास होत नाही आणि त्यासाठी एस आय टीचं जे गठन केलं गेलं आहे ती पूर्णच्या पूर्ण एस आय टी डिसबँड करावी, कारण बीड जिल्ह्यातला कुठलाही पोलीस अधिकारी चुक खरी चौकशी करू शकणार नाही, कारण जे जे अधिकारी आहेत ते सगळे कराडांच्या मर्जीतले आहेत, त्यांच्या आशीर्वादाने तिथे आलेले आहेत आणि कुठच्याही परिस्थितीत ही एस आय टी चालणार नाही. सगळे अधिकारी जिल्ह्याबाहेरचे असावे, वेगवेगळ्या जिल्ह्याचे असावे, म्हणजे एक प्रकारचं जे कनायवन्स आपण म्हणतो ते होणार नाही. दुसरी आम्ही मागी मागणी अशी केली आहे की एक हॉटलाईन बनवण्यात यावी, कारण बीडमधनं खूप मोठ्या प्रमाणावर कंप्लेंट्स येत आहेत, पण लोकांना भीती वाटते कारण आत्ताचे जे लढणारे व्यक्ती आहेत, सुरेश धस असो, संदीप क्षीरसागर असो, या सगळ्या मंडळींवर कोणालाही विश्वास नाही. तर त्याच्यासाठी सरकारतर्फे एक हॉटलाईन बनवण्यात यावी अशी देखील मागणी आम्ही केली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताच्या घटकेला बिंदू नामावलीप्रमाणे तिथे जे अधिकारी आहेत मग ते सगळ्या डिपार्टमेंटचे असो, ते बिंदू नामावलीप्रमाणेच असले पाहिजेत. त्याची ताबडतोब आता इन्क्वायरी लावा आणि त्याचप्रमाणे ते अधिकारी घेतले गेले पाहिजेत आणि याची चौकशीचे आदेश देण्याची विनंती आम्ही केली आहे. त्या व्यतिरिक्त जेवढे आर्म्स लायसन्सेस आहेत त्या सगळ्यांचे रिअसेसमेंट करण्याची आम्ही विनंती त्यांच्याकडे केली. काही वेळात हे जे पत्र आम्ही त्यांना दिलंय सहीनिशी ते तुम्हाला आम्ही देतोच आहोत. त्या व्यतिरिक्त जेवढे आता जी चौकशी चालली आहे ती सगळी चौकशी ऑन कॅमेरा घेण्यात यावी, कारण लोकांचा आता पोलीस डिपार्टमेंट सी आय डीवरनं विश्वास उठत चाललाय आणि आत्ताच्या घटकेला हा विश्वास परत पुनर्स्थापित करण्यासाठी सगळे इन्व्हेस्टिगेशन्स हे ऑन कॅमेरा घेण्यात यावे आणि वाल्मिक कराड जिथे राहतोय त्या जागेवर C C T V cameras लाग लावण्यात यावे.
या व्यतिरिक्त जितके तिथे ट्रक्स पूर्ण परळी जिल्ह्यात, परळी तालुक्यात आहेत, ते सगळे बहुतांश जे तिथे ट्रक्स म्हणा, ती वाहनं सगळी विदाऊट नंबर प्लेट आहेत, तर त्या सगळ्या वाहनांना सीज करावं. म्हणजे याच्या पुढे जो राख घोटाळा आहे तो अशा प्रकारचे ट्रक्स पुढे कधीही करू शकणार नाहीत. आता सगळे एक्स्टॉर्शन बंद करण्यासाठी जे कलेक्टर आहेत त्यांच्यावर डायरेक्ट निर्देश करण्यात यावेत अशी देखील विनंती आम्ही केलेली आहे. माझ्या पर्सनल अटॅकवर देखील मी पूर्णपणे ती माहिती, त्याचे चित्र, त्याचे रिपोर्ट्स दिले. त्यांनी आता मला सांगितलं की जॉईंट सी पी क्राईम किंवा डी सी पी क्राईम यांच्याकडे मी माझी तक्रार द्यावी आणि प्रत्येक अशा व्यक्तीवर ज्यांनी मला फोन करून हॅरेस केलंय, त्रास दिलाय, मानसिक छळ केलाय किंवा ज्याला आपण म्हणतो outraging the modesty of a woman, हे ज्यांनी ज्यांनी केलंय त्या सगळ्यांवर कायदेशीर कारवाई होईल असं आश्वासन देखील मुख्यमंत्र्यांनी दिलंय. आत्ताच काही वेळापूर्वी येण्याआधी माझ्याकडे ही एक गोपनीय तक्रार आली आहे आणि त्या गोपनीय तक्रारीत असं दिलंय की वाल्मिक कराड यांचे सर्रास के केजमध्ये सुद्धा आणि इतर ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर बार्स आहेत आणि त्यांना बार लायसन्सेस कशा सहजतेने दिलं जातं. म्हणजे एका ठिकाणी ज्याचे पेपर्स देखील इथे आहेत, एक कोटी एकोणसत्तर लाखाची जमीन ही वाल्मिक कराडनी घेतली. ज्या दिवशी घेतली त्याच्या आदल्या दिवशी त्यांनी लायसन्ससाठी पर परमिशन ग्रांट करा म्हणून अर्ज दिला आणि तो अर्ज दिल्यानंतर तीन दिवसात त्यांना तो लायसन्स म्हणजे सात बारा सुद्धा त्यांच्या नावावर ट्रान्सफर झाला नाही, त्याच्या आधी त्यांना ती एन ओ सी ग्रांट करण्यात आली आहे. तर इतक्या मोठ्या प्रमाणावर सगळे अधिकारी त्यांच्या दिमतीला असतात आणि सगळे अधिकारी जे आहेत त्यांच्या सांगण्यावरनं अक्षरशः सगळे कायदे धाब्यावर लावून कसे काम करतात याचे सगळे डिटेल्स मी त्यांना दिलेत. एवढंच नाही तर मुख्याधिकारी जो तिथे केज तालुक्यात आत्तापर्यंत ठेवण्यात आलेला नाही, तो का ठेवण्यात आला नाही, कोणाच्या सांगण्यावरनं ठेवण्यात आला नाही आणि त्याचा ताबा, त्याचा चार्ज जो आता नायब तहसीलदारकडे दिला आहे, खरं तर नायब तहसीलदार मुख्याधिकारी अधिकाऱ्याचा चार्ज कधीही घेऊ शकत नाहीत, पण सगळं धाब्यावर लावून ते नायब तहसीलदार का, त्यांचं नाव देखील त्यांनी त्याच्यात लिहिलेलं आहे. कारण सगळे जे अनधिकृत धंदे वाल्मिक कराड यांचे चालतात त्याला परवानगी देण्यासाठी म्हणून हे मोठ्या प्रमाणावर चाललंय. या सगळ्या प्रकरणांची चौकशी व्हावी ताबडतोब. आत्ताच्या घटकेला एक जानेवारीपर्यंत कुठच्या पोलीस डिपार्टमेंट म्हणा, जनरल ॲडमिनिस्ट्रेशन म्हणा, जितके जितके प्रशासकीय अधिकारी आहेत त्याच्यापैकी एक्झॅक्टली बिंदू नामावली फॉलो होते की नाही, कशी होत नाही, कोण कोण अधिकारी आहेत याची पूर्ण चौकशी लावण्याची विनंती मी आत्ता त्यांना केलेली.